बैलपोळा निमित्त सरकारकडून शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट. आता ज्या नागरिकांच्या नावावर शेतजमीन आहे त्यांना मिळणार 50,000 रुपये. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ज्यांच्या नावावर शेतजमीन आहे त्यांच्यासाठी सरकारने केल्या 5 नव्या योजना सुरू. आता ज्यांच्या नावावर शेतजमीन आहे त्यांना मिळणार लाखोंचा लाभ. राज्यातील सर्व लोकांसाठी ज्यांच्या नावावर शेतजमीन आहे, जे शेती करतात त्यांना थेट 5 योजनांचा लाभ मिळणार आहे, ज्याची सुरुवात बैल पोळ्यापासून होणार आहे. ज्यातील एका योजनेअंतर्गत तुम्हाला दरमहा 1,500 रुपये मिळणार, तर दुसऱ्या योजनेअंतर्गत वर्षाला 12,000 रुपये मिळतील, तर तिसऱ्या योजनेअंतर्गत तुमच्या खात्यात वर्षातून एकदा 50,000 रुपये जमा होतील. तर यातली एक योजना इतकी भन्नाट आहे की ज्याच्या माध्यमात फक्त एक फोन करायचा आणि फोन केला की बँकेत 10,000 रुपये येणार. आणि यातली 5 नंबरची सगळ्यात मोठी आणि गोल्डन योजना जी बैल पोळ्याला तुम्हाला त्याचे पैसे मिळणार, ज्याच्या अंतर्गत 1 ते 2 लाख रुपयाचा लाभ सरकारकडून मिळणार. आता ज्या लोकांच्या नावावर शेतजमीन आहे, जे शेती करतात त्यांच्यासाठी ही सगळ्यात मोठी गुड न्यूज आलेली आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतजमीन नावावर असणाऱ्यांना बैलपोळ्यानिमित्त कोणत्या 5 योजनांचा लाभ मिळणार, कोणत्या त्या 5 योजना आहे, त्यासाठी कोणती कागदपत्र लागतात, यासाठी पात्रता कशी आहे, तसेच हे पैसे बँकेत येण्यासाठी कोणत्या बँकेचं खातं पाहिजे, अशी संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. पहा, राज्य सरकार तसेच केंद्र सरकार मिळून खास शेतकऱ्यांसाठी बैलपोळ्यानिमित्त ज्यांच्या नावावर शेतजमीन आहे त्यांच्यासाठी या 5 वेगळ्या योजना सुरू केल्या आहेत. आता सुरू झालेल्या आहे. बरेचसे शेतकरी गुपचूप याचा लाभ घेत होते, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नव्हतं, त्यामुळे आता बैलपोळ्यानिमित्त याचे पुन्हा एकदा लाभ जे आहे बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता जर तुम्हाला बैलपोळ्याला हे पैसे मिळवायचे असतील तर 2 मिनिटाचा हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पाहायचा आहे. समस्त नागरिकांसाठी ज्यांच्या नावावर शेतजमीन आहे त्यांच्यासाठी सरकारने सुरू केल्या 5 नव्या योजना. नमस्कार शेतकरी बांधवांनो, जो शेतकरी आहे ज्याच्या नावावर थोडीफार शेतजमीन आहे तो त्याच्या शेतात राबतोय, घामाचं पाणी करतोय, कधी कधी संकट येतात, संकटावर मात करण्यासाठी तुमच्या आयुष्यात समृद्धी आणण्यासाठी सरकारने खास 5 अनोख्या नव्या योजना आणलेल्या आहेत. या 5 योजनांमुळे ज्यांच्या नावावर शेतजमीन आहे आणि जे शेती करत आहे त्यांच्यासाठी आता लाखो रुपयांचा फायदा मिळणार आहे. तुमचा विश्वास बसत नाही. यातील एका योजनेमुळे तुम्हाला वर्षाला 12,000 रुपये मिळतील, तर एका अनोख्या योजनेअंतर्गत महिन्याला 1,500 रुपये, तर एका योजनेअंतर्गत वर्षातून एकदा डायरेक्ट बँक खात्यावर 50,000 रुपये येतात. तर यातली 5 नंबरची योजना ही सगळ्यात अनोखी आहे, जिच्या माध्यमातून 50-60 हजार नाही तर 1 लाख रुपयाचा लाभ तुम्हाला मिळतोय. पहा, या शेतकऱ्यांसाठी इतक्या अनोख्या योजना आहेत ज्या आजपर्यंत लागू केल्या नव्हत्या, ज्या आता पोळ्यानिमित्त लागू केलेल्या आहेत आणि ज्याचे पुन्हा एकदा तुम्हाला फॉर्म जर तुम्ही भरले तर शेतकऱ्यांना बरेचसे याची माहिती नव्हती, बरेचसे शेतकरी गुपचूप लाभ घेत होते, पण सरकारने पुन्हा एकदा पोळ्यानिमित्त याचा लाभ देण्याचं जाहीर केलंय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की या योजनांसाठी काय कागदपत्र लागतात, कोणते कोणते अर्ज करायचे. पहा, 5 वेगवेगळ्या योजना आहेत, त्यामुळे 5 योजनांचे अर्ज वेगळे आहेत. तुम्ही अर्ज याआधी भरले नसतील तर तुम्ही टप्प्याटप्प्याने तुम्हाला सगळं व्यवस्थित सांगतो, कारण की पोळ्याच्या दिवशी तुम्हाला काही योजनांचे पैसे येणार आहेत. टेन्शन घेऊ नका, अजिबात काळजी करू नका. टप्प्याटप्प्याने तुम्हाला सगळी कागदपत्र कशी करायची, पटकन कुठून कागदपत्र आणायची, पात्रता कशी आहे, अर्ज कुठून आणायचा, लवकरात लवकर कुठे जाऊन भरायचा, हे पैसे बँक खात्यात कसे येतात, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ एक सेकंद देखील स्किप करू नका, कारण की पोळ्याला तुम्हाला मोठा धनलाभ होणार आहे. पहा, आता प्रत्येक शेतकऱ्याला शेतीसाठी, त्याचं आयुष्य चालवण्यासाठी पैशाची गरज असते. आता बऱ्याच वेळा शेती ही पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते. आता पावसाचं नेचर हे सगळ्यांना माहीत आहे. कधी कधी पाऊस जास्त होतो, कधी कमी होतो. त्यामुळे आता सरकारनं शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या क्रांतिकारी योजना सुरू केल्या आहे. आता यामध्ये तुम्हाला काही कागदपत्र जर तुम्ही काढले तर यातील एक योजना अशी आहे की ज्यात फक्त एक कार्ड जर तुमच्याकडे असेल तर त्या कार्डावर तुम्हाला लाख रुपये मिळू शकतात. यातली सगळ्यात पहिली योजना की जिच्या माध्यमातून वर्षाला 12,000 रुपये मिळतात. आता योजना अशी आहे, पहिली एक नंबरची योजना की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हिला अप्लाय केला आहे, अर्ज केला आहे, त्याच्यामध्ये पण थोडेसे बदल झाले आहेत, ते एकदा आपण जाणून घेऊया. यातली पाचवी योजना जी आहे ती पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण तिच्यामध्ये डायरेक्ट 1 ते 2 लाख रुपयाचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. पहा, जर पाचव्या योजनेचा फॉर्म तुम्ही आत्ताच्या आत्ता जर भरला तर तुम्हाला 1-2 लाख रुपये 2 दिवसाच्या आत तुमच्या खात्यात येतील. पहिली आणि महत्त्वाची योजना जिच्यासाठी कागदपत्र लागतात आधार कार्ड, बँक पासबुक, शेत जमिनीचा सातबारा उतारा, 8 अ उतारा आणि पॅन कार्ड. आता यासाठी पात्रता काय आहे लक्षपूर्वक ऐका. पहिल्या योजनेसाठी आता जिच्या अंतर्गत तुम्हाला 12,000 रुपये वर्षाला मिळणार आहे, जर तुमची शेती आहे तर ती 5 एकरपेक्षा कमी असणं गरजेचं आहे. आता योजनेसाठी अर्ज करताना शेतकऱ्यांचं नाव त्याच्या सातबाऱ्या उतार्यावर असणं आवश्यक आहे. आता याचा जो लाभ असतो पहिल्या योजनेचा 12,000 रुपयाचा आर्थिक मदत तुमच्या बँक खात्यात येते, पण ही डायरेक्ट येत नाही, टप्प्याटप्प्याने येते. म्हणजे प्रत्येक 3 महिन्याला याचे हप्ते तुम्हाला मिळत असतात. ही योजना पॉप्युलर झालेली आहे, म्हणजे PM किसान योजना, राज्यातील नमो शेतकरी योजना. आता या योजनेचा लाभ तुम्ही घेत असाल, तुम्हाला योजनेची माहिती असेल, पण याच्यामध्ये थोडासा बदल झालेला आहे. PMचा हप्ता आत्ता जमा झालाय 2,000 रुपयाचा, नमोचा हप्ता हा जमा होणार आहे, पण त्यासाठी सरकारने काय अटी लावलेल्या आहे. बऱ्याचशा लोकांचं आधार लिंकिंग झालेलं नाहीये, तर बँकेमध्ये जाऊन त्यांनी आधार लिंकिंग करून घ्यायचं आहे. शेतकरी 5 एकरपेक्षा कमी जमीन याच्यासाठी आवश्यक आहे. अपात्र शेतकऱ्यांना बाहेर काढलं जात आहे. तर ही होती पहिली योजना जिच्यात बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतला होता. आता येऊया दुसऱ्या योजनेकडे. दुसरी योजना, त्यानंतर तिसरी योजना, चौथी योजना, पण पाचवी योजना ही फार अनोखी आहे, जिच्यात डायरेक्ट 2 लाख रुपयाचा लाभ मिळाला. ती योजना चुकू नका, त्याची माहिती घेण्याआधी व्हिडिओ बंद करू नका. आत्ताच जी योजना चालू झाली, पण त्याआधी दुसरी योजनाची माहिती घेऊया जी चालू होऊन 6 महिने झाले, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना याची माहिती नाही. जिच्यात एक कार्ड काढायचं, कार्ड कोणतं आहे, कार्ड तुम्हाला काढण्यासाठी काय करावं लागणार ते तुम्हाला सगळ्यात आधी सांगतो. हे कार्ड काढण्यासाठी तुम्हाला शेतकरी असण्याचा दाखला म्हणजे सातबारा उतारा किंवा 8 लागणार आहे, ज्यामध्ये स्पष्टपणे तुमच्या नावावर शेतजमीन आहे असं लिहिलेलं असेल. मग कितीही जमीन याच्यासाठी चालते, याच्यासाठी 5 एकरची जी आहे ती आवश्यकता नाहीये, मोठी जास्त जमीन असली तरी चालते, म्हणजे 20 एकर असेल, 30 एकर असेल. पण त्याबरोबर तुम्हाला यासाठी आधार कार्ड लागणार, तुमचं बँक पासबुक लागणार, तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर ते पॅन कार्ड लागणार, त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो लागणार, शेतजमिनीचा उतारा लागणार. आता पहा, पूर्वी जे कार्ड होतं ते जसं प्रत्येक व्यक्तीकडे आधार कार्ड होतं, पॅन कार्ड होतं, पण आता खास शेतकऱ्यांसाठी ज्यांच्या नावावर शेतजमीन आहे त्यांच्यासाठी कृषी आधार कार्ड सरकार बनवत आहे, ज्याला फार्मर ID card असं म्हटलं जात आहे. आणि यामुळे या कार्डामुळे तुम्हाला एक नाही तर हजारोंचा फायदा होणार.
पूर्ण सरकारी योजनांचे पैसे, पीक विम्याचे पैसे, सबसिडीचे पैसे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात येण्यासाठी हे कार्ड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. हे जर कार्ड तुमच्याकडे असेल तर तुम्हाला सगळ्या योजनांचा लाभ घेता येणार आहे. आता या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही महाराष्ट्रातले कोणतेही शेतकरी, किती जमीन असली तरी तो यासाठी अर्ज करू शकतो. सगळ्या योजनांचा लाभ आता एका कार्डावर मिळणार आहे. पीक विमा, सरकारी मदत, सबसिडी थेट खात्याला येणार. एकाच कार्डामुळे तुमची सगळी माहिती सरकारकडे उपलब्ध होणार. आता हे कार्ड असं आहे की याचा डायरेक्ट लाभ मिळणार नाही. पण आता तिसरी योजना आहे की जिच्या अंतर्गत डायरेक्ट लाभ तुम्हाला बँकेत मिळणार. पण पाचवी योजना अशी आहे की ज्या अंतर्गत डायरेक्ट 2 लाख रुपयाचा लाभ मिळणार आहे. आता तिसरी योजना सर्वात आधी आपण पाहूयात की ज्या माध्यमातून शेतकऱ्याला 1,500 प्रतिमहा मिळणार. ही योजना फक्त काही 14 जिल्ह्यामध्ये सुरू झाली आहे, ज्यामध्ये ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे, आत्महत्याग्रस्त जिल्हे जिथे शेतकरी बऱ्याच वेळा दुःखाचा डोंगर उभा राहतो, त्यामुळे त्याला आर्थिक स्थिरता मिळत नाही आणि तो असा टोकाचा निर्णय घेतो, त्यावेळेस त्याच्या पत्नीवर आणि मुलांवर आर्थिक जबाबदारी येऊन जाते. तर त्याच वेळेस सरकारने अशा कुटुंबाच्या पाठीशी उभे राहा, 1,500 रुपये महिलाला मिळणार अशी योजना आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी सुरू केली. आता ज्यामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा मृत्यूचा दाखला, पीडित कुटुंबाचा आधार कार्ड, बँक पासबुक याला लागणार. शेतकऱ्याने आत्महत्या केली त्याच्या विधवा पत्नीला या योजनेचा लाभ मिळणार. तर ही आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यामध्ये सुरू झाली आहे. चौथ्या नंबरची योजना, त्याआधी पाचव्या नंबरची योजना पहिल्यापासून तुम्हाला सांगतोय की डायरेक्ट 2 लाख रुपयाचा लाभ मिळणार. त्यामुळे पाचवी योजना पाहिल्याशिवाय बंद करू नका. पण चौथी योजना काय आहे तर ती आहे एक विशेष अनुदान, 50% ते 90% अनुदान. आता हे अनुदान कशावर मिळणार तर शेती करायची म्हणल्यावर ट्रॅक्टर लागतो, ट्रॅक्टरला रोटावेटर, बियाणे पेरणी यंत्र, विविध अवजारे लागतात. याच्यामध्ये सरकार सूट देतं. आता ही सूट मोठ्या प्रमाणावर मिळत आहे, 50 ते 90% सूट मिळणार आहे. यासाठी तुम्हाला लागणारे कागदपत्र आधार कार्ड, पॅन कार्ड, शेत जमिनीचा पुरावा, 7/12 8, बँक पासबुक आणि जे अवजारे खरेदी करता त्याचं कोटेशन. तर या महत्त्वाच्या योजना तुम्हाला 50 ते 90% किमतीवर सूट मिळणार. आता पाचवी योजना जी सगळ्यात जबरदस्त आहे, सगळ्यात मोठी आहे, सर्व शेतकऱ्यांसाठी आहे, ती म्हणजे Kisan credit card. Kisan credit card ज्याला KCC म्हणून ओळखलं जातं, तब्बल 1 ते 2 लाख रुपयाचा लाभ मिळणार. पहा, शेतकऱ्यांकडे कधी कधी पैसे नसतात, सावकाराकडून कर्ज घ्यावं लागतं, बँकेकडून घ्यावं लागतं, महागड्या व्याजदरात कर्ज त्या ठिकाणी घ्यावं लागतं. पण आता तुमच्याकडे फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड, शेतजमिनीचा 7/12 उतारा असेल, बँक पासबुक असेल तर कोणत्याही नॅशनलाइज बँकेमध्ये तुम्ही जाऊन हे किसान क्रेडिट कार्ड काढायचं आहे आणि 2 लाख रुपयापर्यंत जे अर्ज आहे, जो कर्ज आहे तर ते तुम्हाला फक्त 4% व्याजाने मिळतं. तुमच्या आसपास स्टेट बँक असेल, कुठलीही खाजगी सरकारी नॅशनलाइज बँक असेल तर तिच्यामध्ये तुम्हाला हे किसान क्रेडिट कार्ड उपलब्ध करून दिलं जातं आणि फक्त 4% आसपास तुम्हाला त्या ठिकाणी कर्ज व्याजावर मिळत असतं. ही खूप अनोखी आणि अगदी क्रांतिकारी योजना असणार आहे. हिचा लाभ घेणं हे प्रत्येक शेतकऱ्यांनी त्याचा घेतलं पाहिजे असं सरकारकडून वेळोवेळी सांगितलं आहे. तर या 5 योजनांचे पैसे तुम्हाला येणाऱ्या काळात मिळणार आहे. आता या योजनांची माहिती आपण अगदी विस्तृत आणि संक्षिप्तपणे दिलेली आहे. तुम्हाला याची डिटेल माहिती लागत असेल तर नक्की कमेंट करा. आपण प्रत्येक व्हिडिओवर एक शेवटचा एक डिटेल व्हिडिओ याच्यावर बनवू शकतो. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.